नमस्कार मंडळी, आज आपण बनवूया नवरात्री स्पेशल भगरची खीर. तर भगरची खीर बनवण्यासाठी काय काय साहित्य घेतलेलं आहे ते पाहूया. दूध घेतलेलं आहे मी, पाव लिटर एवढा आसपास दूध घेतलेलं आहे आणि भगर स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. ह्या वाटीने, छोट्या वाटीने, एक वाटी मी हा भगर घेतलेला आहे. स्वच्छ धुवून आणि थोडा 10-15 मिनिटं मी पाण्यामध्ये भिजवून ठेवलेला आहे. ओल्या नारळाचा चव घेतलेला आहे. ओल्या नारळाने भगरच्या खिरेला टेस्ट चांगली येते. केशराचे धागे मी दुधामध्ये भिजत घालून ठेवलेले आहे. ऑप्शनल आहे, गरज असेल तर घाला, नाही तर नाही घातले तरी काही हरकत नाही. ड्रायफ्रूट तुमच्या आवडीनुसार तुम्ही कुठलेही घेऊ शकता. मी पिस्ता, बदाम, चारोळी घेतलेले आहे, मनुका, किसमिस म्हणजे 2 प्रकारचे आणि वेलची पूड, इतकं साहित्य. आणि तूप लागणार आहे, तर ह्या चमच्याने 1 चमचा तूप घ्यायचं. पातेलं गरम करत ठेवलेलं आहे. पातेल्यामध्ये 1 चमचा तूप घालून घेते आणि तूप बघा एवढ्या मोठ्या चमच्याने घेतलेलं आहे, एकदम मोठाही नाही आणि टीस्पून पण नाही. तूप गरम झालं की त्यामध्ये ड्रायफ्रूट घालून भाजून घ्यायचे, करपवायचे नाही, सगळी ड्रायफ्रूट घालायची आणि भाजून घ्यायचे. थोडीशी रोस्ट करून घ्यायची. ड्रायफ्रूट थोडीशी परतून झाली की त्यामध्ये हा भिजवलेला वरीचा तांदूळ घालून घ्यायचा, पाणी काढून घ्यायचा त्याचा आणि घालून घ्यायचा. एक ते दोन माणसाच्या हिशोबाने ही रेसिपी आहे. ओला नारळ घालून घ्यायचंय, किसलेला किंवा मिक्सरला वाटून किंवा खवून पण घेऊन तुम्ही घालू शकता. आता हे सगळं असं सुटसुटीत नारळ वगैरे सगळं सुटसुटीत झाला बघा, मस्त असं नारळ, वरीचे तांदूळ म्हणजे भगर, हे सगळे असे मस्त एकदम खूप भाजायचं नाही, थोडंसं भाजून घ्यायचंय. आता ह्यावर गरम दूध घालून घ्यायचंय. आता चमच्याने किंवा पळीने वगैरे असं फिरवत राहायचं, कारण वरीचे तांदूळ हे खाली बसून गुठळी होऊ नये म्हणून याला असं फिरवत राहायचं आणि मस्त असा वरीचा भात शिजतो त्याप्रमाणे ह्याला शिजवून घ्यायचं. आणि तुम्हाला दूध पूर्ण घालायचं नसेल तर अर्धा दूध आणि अर्धा पाणी असं गरम करून त्यामध्ये घालू शकता, किंवा अगोदर वरी घातल्यानंतर जे भगर घातलं ना किंवा भाजलं ना तेव्हा तुम्ही त्यामध्ये पाणी घातलं, गरम पाणी, आणि नंतर थोडंसं दूध घातलं तरी काही हरकत नाही. आता अशा पद्धतीने हे अगदी 4 ते 5 मिनिटात आता हा वरीचा तांदूळ शिजून होईल आणि मस्त अशी भगरची खीर आपली ही तयार होणार आहे. नवरात्रीच्या उपवासाला काही गोळाधोडाचं खावं वाटतं.
काही लोक उपवास काही न खाता करतात, फक्त फलाहार करतात. काही लोकांना काही आता कारणास्तव वातावरणातल्या बदलामुळे जमत नाही उपवास करायला, मग त्या लोकांसाठी असे गोडधोडाची रेसिपी म्हणा किंवा मी इडली बनवली होती, डोसे बनवले होते, असे बनवून तुम्ही उपवासाला खाऊ शकता. खीरीला उकळी आलेली आहे, आता साखर घालून घ्यायची आहे. साखर किंवा गूळ तुमच्या आवडीनुसार घालायचं. जर तुम्हाला गूळ घालायचं असेल तर गूळ सगळ्यात शेवटी घालायचं. जेव्हा आपण गॅस बंद करतो तेव्हा बंद करायचं आणि गूळ घालून घ्यायचं, साखर घालायची नसेल तर, कारण सगळ्यांना साखर चालत नाही. कोणी मधुमेहाचे पेशंट वगैरे असतात त्यांना नाही चालत, त्यांचाही उपवास असतो. अशा वेळी तुम्ही शुगर फ्री गूळ मिळतं ते घालू शकता, शुगर फ्री साखरही मिळते तीही घालू शकता तुम्ही. वेलची पूड घालून घेऊया, केशर घालूया, ऑप्शनल आहे केशर. बघा मस्त अशी भगरची खीर आपली तयार झालेली आहे. आणि तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल, माझं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि असेच माझी रेसिपीज येत आहेत तेही पाहायला विसरू नका. व्हिडिओ पहा आणि रेसिपीज बनवून बघा. बघा मस्त ही दाटसर झाली बघा खीर. थोड्या वेळाने ही अजून घट्ट होणार. आता आपल्याला गॅस बंद करून घ्यायचंय. आता आपण पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.